AARNI येथील वकिलांच्या दोन गटात बार असोसिएशन निवडणुकीवरून चांगलाच राडा झाल्याची घटना 26 मे रोजी घडली होती. या प्रकरणात दोन्ही गटातील तब्बल 11 जणांवर 28 मेला आर्णी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. त्यापैकी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तसंच दोघे रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर 7 जण पसार झाले आहेत. ज्येष्ठ वकील व आर्णी बार कलेक्शनचे अध्यक्ष दुर्गादास राठोड यांच्या वतीने आर्णी PSI Kishore Khandar यांनी फिर्याद दिली. त्यानुसार शंकर राठोड वय 55, वकील मिलिंद चव्हाण वय 32, वकील राहुल ढोरे वय 28, गणेश ढोरे वय 25, राहुल ढोरे यांचे वडील वय 55, सर्व राहणार आर्णी यांनी संगनमत करून काठीने व टोचाने गंभीर जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली. या मारहाणीत दुर्गादास राठोड गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर 2 शस्त्रक्रिया झाल्याची तक्रार नोंदवून आहे. त्यावरून खुनाच्या प्रयत्नासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. राहुल ढोरे यांच्या तक्रारीनुसार दुर्गादास राठोड वय 65, सागर राठोड वय 36, पारस राठोड वय 25, सुरेश राठोड वय 40, विजय राठोड सर्व राहणार दिग्रस व राहुल सोयाम वय 25 राहणार आर्णी यांच्या विरुद्ध खुनाच्या प्रयत्नासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यापैकी राहुल ढोरे व राहुल सोयाम यांना पोलिसांनी अटक केली असून दुर्गादास राठोड व सागर राठोड हे दवाखान्यात भरती आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.